मिरजेत बेपारी समाजाच्या आंदोलनाचा जनावरांच्या खरेदी विक्रीवर मोठा परिणाम, जनावरांची लाखोंची उलाढाल ठप्प, न्याय मिळत नाही तोपर्यंत आंदोलन. बेपारी समाजाच्या आंदोलनामुळे आज मिरज दुय्यम बाजार समिती येथे जनावरांचा बाजारावर परिणाम झालेला आहे. आज जनावरांचे खरेदी विक्रीमध्ये घट झालेली असून लाखोंची उलाढाल ठप्प झाली होती. संघटनांकडून जनावरे वाहतूक करणाऱ्या वाहनांची धरपकड होत असल्याने बेपारी समाजाचं मोठं नुकसान होत आहे. याविरोधात मिरज शहर बीफ मर्चंट्स असोसिएशन जमियतुल कुरेश मिरज यांनी आयोजित केलेल्या मेळाव्यात बुधवारपासून बीफ विक्री तसेच जनावरांची खरेदी विक्री बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला होता. आज दुय्यम बाजार समिती मिरज येथे भरणाऱ्या आठवड्याचा जनावरांच्या बाजारात बेपारी समाजाने खरेदी विक्री बंद ठेवली. आज आंदोलनामुळे बाजारात जनावरांची आवक मोठी घट झाल्याचं पाहायला मिळतं आहे. परवानगी असलेल्या जनावरांची संघटनांकडून धरपकड सुरू असल्याचा आरोप बेपारी समाजाकडून करण्यात आला. जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आंदोलन सुरू राहणार असा इशारा बेपारी समाजाने दिला आहे.
दगडू गणपती कांबळे, राहणार सावर्डे, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. आम्ही दोन म्हशी घेऊन आलतो, विकल्या नाहीत. व्यापारी घ्यायला तयार नाहीत, शेतकरी घ्यायला तयार नाहीत. बाकड म्हशी काय करायच्या? शेतकऱ्याच्या म्हशी बाकड ते कुठे सोडाय कुणीकडे? आम्ही गाभण बाकड म्हशी विकतो आणि गाभण म्हशी विकतो. योग्य दरा मिळाला तर आम्ही घेणार, योग्य मिळाला आम्ही देणार. ही आम्हाला शासनाने ही बंदी त्याच्यावर घालू नये. गाभण म्हशीचा व्यापार चालू व्हावा, बाकड म्हशी स्वस्तात व्यापाराला द्यावी. ते बी ती कशाला कसा म्हणून माणसं नेतात, त्याचं पण निसर्ग चालावं. गाडी अडवून आणि कोण आहे त्याला शासनाने त्याच्यावर जबरदस्ती करून त्याला अटक करावी, नाही तर त्याचा हकलपट्टी करावी.
शकील बेपारी जनावर कुरेशी समाजाने या वतीनं जनावरांची खरेदी विक्री बंद केलेली आहे. ज्यामुळे बंद केलेली आहे, जे आम्हाला ते त्रास आहे, जे रस्त्यावरचा त्रास आहे, जनावरं धरा लागलं आहे, मारहाण करा लागलं आहे, कशाबद्दल यांनी धरा लागलं आहे, मारहाण करा लागलं आहे, हे समाजानं आपले निर्णय घेतलेले आहे की आमची खरेदी विक्री हे बाजारात आम्ही बंद केलेली आहे. ह्याच लोकांनी जनावरांचे कुठले जनावर खरेदी करायचं आहे, ह्यांनी आणायचं काय आम्हाला निर्बंध झालं आहे. त्यात गाभण जनावरं, पार्टे जनावरं, भाकड जनावरं यांनी आणताना धरा लागलं आहे. काय पद्धतीने यांनी धरा लागलं आहे, ह्यानासनी अधिकार कोण दिलेला आहे? ह्यासनी जनावरं धरून पोलीस शासनसुद्धा ह्यांच्यापेक्षा काय ऑब्जेक्शन घेईना. ह्याने मिळून जे धंदा आम्हाला रुकावट आणायला लागला आहे, व्यापारी पद्धतीनं व्यापारी करायला देना. आम्ही हे समाजानं, कुरेशी समाजानं हे ठरवलेलं आहे, प्रत्येक बाजारातली खरेदी विक्री आम्ही बंद केलेली आहे. त्या पद्धतीनं जातकर समाजानं, व्यापारी संघटनांना आम्हाला ही मदत करायला लागले आहे. या बाजारात आम्ही जे खरेदी विक्री बंद केलेली आहे, त्या पद्धतीने आम्हाला सगळेजण सहकार्य करावं.
मी यासीन व्यापारी बोलतोय, मिरज.
प्रत्येक बुधवारी 50-50 जनावरं जी विक्री होत होती, जी काल जी कुरेशी समाज जे निर्णय घेतला तिच्यामुळं जी जनावरची विक्री जी थांबलेलं आहे. जे शेतकरी वर्ग आहे ते एखादं भाकड जनावर किंवा दुधावर जे जनावर असतंय ती मसरं देऊन ताजी म्हैस घेऊन जाऊन तिने जे व्यवहार करत होतं ते व्यवहार थांबलेला आहे. जेवढं भाकड म्हशी जे जात्यात तेवढं ताजे म्हशी पण यायला, दुधाच्या म्हशी, गाय म्हणा, ही सगळं तिने खरेदी करायला आज तिच्यावर चांगलाच परिणाम झाला. म्हणजे 100% मध्ये 10% पण व्यवहार आज झालेला नाही आहे. जसं जनावर आम्ही आणलं तर तसं जनावर तर आम्ही परत घेऊन चाललो आहे. ही अडचण अशी आली आहे की गाभण म्हैस जनावर असू दे, गाभण गाई असू दे, ह्यासाठी आम्ही जनावर गाडीतनं आणताना सांगोला बाजार करतो, इकडं प्रत्येक बाजार बाजार आम्ही जनावर भरून आणतो आणि आम्हाला ती लोक त्रास देतात, गाडी अडवतात आणि घरात जे भाकड आहे म्हणतात त्यांनी देशी गाई आहे म्हणून ते नेऊन आम्हाला ते गोशाळेत घालायचं किंवा पोलीस स्टेशनमध्ये घालायचं, ही तर व्यापाऱ्याला त्रास होत आहे. तिच्यामुळं ही काल निर्णय कुरेशी समाजाने घेतल्यामुळं ही व्यापाऱ्यावर लई मोठं परिणाम झाला आहे. हे व्यापारी लई अडचणमध्ये आलं आहे. आजची जी बाजारची खरेदी होती, जी खरेदी विक्री होत होती, ती मागल्या बाजारी जसं खरेदी 50-60 जनावर विकत होते, आज त्यातलं 5ही जनावर विकलेलं नाही आहे. जसं व्यापारी इथं जनावर घेऊन आलं तर तसं परत घेऊन गेलेलं आहेत आणि एकही भाकड जनावर जे आहे त्याची बी खरेदी झाल्या नाही. शेतकरी पण इकडं जनावर ती बंद सगळं मोबाईलवर झाल्यामुळं, सगळ्याला नेटवर्क फिरल्यामुळं ती कुणी शेतकरी इकडं आणलेला नाही. ह्यात व्यापारी तर नुकसान आहेच आहेच आणि ह्यात मोठं नुकसान जे होत आहे ती शेतकरीचं होत आहे. शेतकरी एखादा जनावर आणून आम्हाला निम्म्या किमतीवर देत आहे, तिच्या मोबदल्यात आम्ही दुधाचे मस्त त्यासनी देतोय. आज ते व्यवहार थांबलेला आहे. हिचं आम्हाला निर्णय जे शासनाकडून जे पाहिजे, जे रीतसर जे जे काय हे लोक धरपकड जनावरांची होत आहे हे थांबायला पाहिजे, आम्हाला योग्य न्याय मिळाला पाहिजे. ह्यासाठी आम्ही ही बंद म्हणून मोर्चा हे जे आहे त्यात आम्ही पण सामील आहे.
Bureau report, SBN Marathi, Miraj.